रसिकहो, डॉक्टर संजय सावंत यांनी लिहिलेली ही एक सत्यकथा, एक बंगला बने न्यारा. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. एक बंगला बने न्यारा. माझ्या कन्सल्टिंग रूमच्या खिडकीच्या बाहेर चाफ्याच्या झाडावर गेले 3-4 दिवस एका पक्ष्याची लुडबुड चालू होती. कुठून कुठून काड्या आणत होता, विणत होता आणि बघता बघता त्यांना आपलं घरटं पूर्ण देखील केलं. ना कोणाची मदत, ना कोणाचं भांडवल, गवंडी नाही, बिगारी नाही, सुतार नाही, विटा नाही, सिमेंट नाही. मी विचार केला, गेले वर्षभर माझ्या घराच्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे. कॉन्ट्रॅक्टर, आर्किटेक्चर, इंटेरियर डेकोरेटर, गवंडी, बिगारी, सुतार आणि असंख्य कामगार राबतायत. वर्ष होत आहे पण अजूनही काम पूर्ण नाही. कधी होईल तेही सांगता येत नाही. आणि बघता बघता माझ्यासमोर अगदी काही दिवसातच कोणाच्याही मदतीशिवाय त्या पक्षानं फक्त निसर्गाच्या मदतीनं मजबूत, सुबक आणि शत्रूला देखील दिसणार नाही अशा ठिकाणी आपलं घरटं बांधलं आहे. सगळं काही असताना देखील आपण हतबल असतो, परंतु काही नसताना देखील हे मुके प्राणी, पक्षी आपल्यापेक्षा किती बुद्धिमान आणि कुशल आहेत याची जाणीव मला झाली. परंतु खरी गंमत तर पुढंच आहे. काल रात्री प्रचंड वादळ झालं, तुफान वारा, विजांचा प्रचंड कडकडाट आणि त्यानंतर पावसाचं थैमान. अनेक घरांचे पत्रे उडाले, कौलं फुटली, नंतर वीज गेली आणि पक्की घरं असून देखील सर्वांची तारंबळ उडाली. मीही त्याला अपवाद नव्हतो. काही वेळानंतर वादळ थांबलं, पाऊसही थांबला, पण काही क्षणात होत्याचं नव्हतं करून गेला. सकाळी OPDमध्ये आलो आणि नजर सहज समोरच्या चाफ्याच्या झाडाकडे गेली आणि आश्चर्याचा धक्काच बसला. अचंबित होऊन मी पाहतच राहिलो. गेले आठवडाभर मेहनत घेऊन पक्षानं बनवलेलं घरटं इतक्या प्रचंड वादळ वारा आणि पावसात देखील आहे तसंच राहिलं होतं. एक काडीही इकडची तिकडं झाली नव्हती. कालच्याच दिमाखात ते आजही उभं होतं, शाबूत होतं. निसर्गाच्या या चमत्कारापुढं मी अक्षरशः निशब्द झालो. आपला मेंदू कितीही प्रगल्भ असला, विज्ञानाच्या साह्यानं आपण कितीही मोठी मजल मारली असली तरी निसर्गापुढं आपण किती क्षुद्र आहोत याची जाणीव झाली. मुंबई आणि अनेक ठिकाणी वादळानं पडलेली होर्डिंग आणि जगाला आपल्या श्रीमंतीनं नमवणाऱ्या आणि निसर्गापुढं वाताहत झालेल्या दुबईची आठवण झाली.
काही वेळातच ते घरमालक चाफ्याच्या झाडाजवळ येऊन आपल्या बंगल्याची पाहणी करू लागले. सगळं काही शाबूत हे बघितल्यावर त्यांना आपल्या कौशल्याबद्दल निश्चितच अभिमान वाटला असेल. सॉरी, अभिमान हा माणसांमध्ये असतो, पक्षी प्राण्यांमध्ये नाही. आपलं घरटं शाबूत बघून त्या पक्ष्याला आनंद झाला असेल हे त्याच्या चिवचिवाटावरून जाणवत होतं. त्याचं घर तर बांधून झालं आहे, पण आता त्याच्या पुढच्या संसाराबद्दल मला मात्र निश्चितच उत्सुकता लागून राहिली आहे. वीज, वादळ आणि पावसाच्या रौद्र रूपालाही आपल्या कौशल्यापुढं नमवणाऱ्या त्या पक्षाला खरोखरच सलाम. एक बंगला बने न्यारा या सत्यकथेचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक डॉक्टर संजय मंगेश सावंत, मुर्टी, बारामती. लेखन दिनांक 21 मे 2024. डॉक्टर संजय सावंत यांचा मोबाईल नंबर 9822012730. या सत्यकथेचं अभिवाचन दत्ता सरदेशमुख यांनी केलं. माझा मोबाईल नंबर 8329730186.